यवतमाळ जिल्हा साहित्य मंच आयोजित काव्य सादरीकरण स्पर्धेकरिता माझी कविता. कवितेचं नाव आहे प्रेमाचे भूत. परवा म्हणलं बायकोले लय झाक दिसून राहिली. परवा म्हणलं बायकोले लय झाक दिसून राहिली, ते म्हणे तुमची नियत मले सुधी नाही वाटून राहिली. का परवा म्हणलं बायकोले लय झाक दिसून राहिली, तर ते म्हणे तुमची नियत मले सुधी नाही वाटून राहिली. दहा वर्षे लग्न झाले लग्नाले, जरा सरके सुधे राहा. की दहा वर्ष झाले लग्नाले, जरा सरके सुधे राहा आणि मोठे मोठे न लेकरं झाले, मायाकडं साजऱ्या नजरेनं पहा. की दहा वर्ष झाले लग्नाले, जरा सरके सुधे राहा आणि मोठे मोठे लेकरं झाले, मायाकडं साजऱ्या नजरेनं पहा. म्या म्हणलं दहा वर्षात कोणी बुढा होते काय? म्या म्हणलं दहा वर्षात कोणी बुढा होते काय? आणि प्रेम करायला वयाचं कुठं बंधन असते काय? अरे चाळीशी ओलांडली तरी अजून जवान हाव मी. अरे चाळीशी ओलांडली तरी अजून जवान हाव मी. पाय माझ्याकडे जरा दिसते का काही कमी? अरे चाळीशी ओलांडली तरी अजून जवान हाव मी. पाय माझ्याकडे जरा का दिसते का काही कमी? ते म्हणे कमी काहीच नाही. ते म्हणे कमी काहीच नाही, सारं जास्त जास्तच आहे, एकही हाडूक दिसत नाही, अंगावर मासच निसतं आहे. ते म्हणे कमी काहीच नाही, सारं जास्त जास्तच आहे, एकही हाडूक दिसत नाही अंगावर, सारं मासच निसतं आहे. फुगून आलू बोंडा झाले होते मिरची भजावानी. आणि फुगून आलू बोंडा झाले होते मिरची भजावानी, आणि वरून तोंड काढून म्हणता जवळ येव माया राणी. तुमच्याकडं पाहून मला प्रेमच करा वाटत नाही. तुमच्याकडं पाहून मला प्रेमच करा वाटत नाही. मग म्हणता बायको मले जराशी बी खेटत नाही. अरे तुमच्याकडं पाहून मला प्रेमच करा वाटत नाही, मग म्हणता बायको मला जराशी बी खेटत नाही. जरासे बा बारीक व्हान तर मी जुगाड जमून पाहतो. जरासे बारीक व्हान तर मी जुगाड जमून पाहतो, नाही तर व्हा तिकडं मी दूरदूरच राहतो. का जरासे बारीक व्हान तर मी जुगाड जमून पाहतो, नाही तर व्हा तिकडं मी दूरदूरच राहतो. असं माया प्रेमाचं भूत, असं माया प्रेमाचं भूत तिनं पुरंच्या पुरं उतरून टाकलं आणि या रोमॅन्टिक अमित खा अमीर अमिताभले अमजद खान करून टाकलं. असं माया प्रेमाचं भूत तिनं पुरंच्या पुरं उतरून टाकलं, या रोमॅन्टिक अमिताभले अमजद खान करून टाकलं, या रोमॅन्टिक अमिताभले अमजद खान करून टाकलं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.